आपण पाहत आहात आर के न्यूज बातमी तुमची आवाज आमचा यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी जयसिंगपूर विकास पॅनेलच्या माध्यमातून आपण ही जसिंगपूर शहराची दोन हजार पंचवीसची ची सार्वत्रिक निवडणूक लढवतोय या ठिकाणी दोन्ही आघाड्यांचे नेते आदरणीय गणपतराव पाटील साहेब राजू शेट्टी साहेब माधवराव साहेब विजय साहेब राजवर्धन नाईक निंबाळकर सरकार राहुल साहेब माझे नगराध्यक्ष माने व इतर आमचे नेते साहेबांनी आता सांगितलं तसं सा। माझ्यासारख्या कोणत्याही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या एका शेतकरी कुटुंबातनं आलेल्या एका सर्वसामान्य व्यक्तीला या दोन्ही आघाड्यांकडनं मला उमेदवारी मिळालेली आहे शाहू महाराजांनी बसवलेल्या या जयसिंगपूर नगरीच्या नगराध्यक्षपदाचा उमेदवार या दोन्ही आघाड्यांनी मला घोषित करणं ही माझ्यासाठी खरोखर खूप अभिमानाची गोष्ट आहे या निवडणुकीच्या निमित्तानं दोन गोष्टी मला प्रामुख्यानं या ठिकाणी नमूद करायच्या होत्या की सत्तेतून पैसा आणि पैशातून पैसान सत्ता हे समीकरण बदलण्यासाठी आणि टक्केवारी मुक्त जयसिंगपूर नगरपालिका करण्याचा ध्यास देऊन ह्या ठिकाणी आम्ही ही निवडणूक लढवतोय आपल्याला माहिती आहे की साहेबांनी सांगितलं जस की जयसिंगपूर शहरामध्ये झालेली सर्व कामं निकृष्ट दर्जेची झाली खरंतर माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला किमान शाहू महाराजांच्या मारकाच्या कामात भ्रष्टाचार होऊ नये अशी अपेक्षा होती परंतु त्याही कामामध्ये भ्रष्टाचार झाला आणि त्याला गळती लागली तर ह्याची मनात एक खंत होती आणि त्या दृष्टीनं मीही विचार करत होतो की आपल्याला एक राजकीय व्यासपीठ असलं पाहिजे त्याशिवाय जनतेचे प्रश्न सोडता येत नाहीत आणि मग जयसिंगपूरची जनता हीच जयसिंगपूरची मालक आहे हा एक संदेश या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला जयसिंगपूर वासियांना द्यायचा होता कारण धनदांडव्या शक्तीविरोधात सर्वसामान्य व्यक्तीनं उभं राहणं आताच्या ह्या राजकीय व्यवस्थेमध्ये फार कठीण काम आहे आणि ते दुर्दृश्य मला ह्या लोकांच्या माध्यमातून पिलायचं आहे जयसिंगपूर नगरपालिका शाळांची अवस्था अतिशय दैनिक आहे मी सर्व शाळांना भेटी दिल्या शाळा अतिशय निकृष्ट दर्जाच्या याच्या पटसंख्या कमी व्हायला लागली एकशे अठ्ठेचाळीस शिक्षक असलेली संख्या आता अठ्ठेचाळीसवर आलेली आहे मुलं गोरगरिबांचे मुलांना शिक्षण मिळणार नाही आणि ही मुलं शाळाबाह्य होतील का काय अशी भीती वाटायला लागली आणि नगरपालिकेत वारंवार निवेदन देऊन सुद्धा त्यांच्याकडनं हे काम होत नसल्यामुळं हे काम आता आपण स्वतः सत्तेत जाऊनच केलं पाहिजे असं मला वाटायला लागले गोरगरिबांना मोफत प्राथमिक उपचार मिळण्यासाठीचा एक नगरपालिकेचा दवाखाना नगर होता तो सुद्धा नगरपालिकेला चालवता आलेला नाही आणि तो दवाखाना बंद पडलेला आहे आमच्या अजेंड्यामध्ये सगळी कामं भविष्यात येतीलच परंतु प्रमुख एक महत्वाची कामं सांगायची अशी वाटते की महिला सुरक्षेसाठी सीसीटीव्ही कॅमेरे शहरामध्ये बसवण्याचा आमचा एक उद्देश आहे सार्वजनिक शौचालय व्यवस्था जरसिंगपूरच्या कोणत्याही सार्वजनिक मुतारीमध्ये तुम्ही बघितलं अतिशय दुर्गंधी प्रचंड चैतन्य साम्राज्य तिथं सर्वसामान्य माणसाला जाणं अवघड झालं खर हो सर ही ही तर माझा असा स्पष्ट आरोप आहे की मागच्या कुठल्याही नगरसेवकांनी त्या सार्वजनिक शौचालयाचा व्यवस्थेचा वापरही केला नसावा माझ्यासारख्या सर्वसामान्य व्यक्तीला त्या ठिकाणी गेल्यानंतर असं वाटतं की ही आधी ही व्यवस्था तर बदलली पाहिजे आणि ती सार्वजनिक व्यवस्था सुधारण्याचं काम आमच्याकडनं केलं जाणार आहे उद्यान विकसित असेल भाजी मंडळीची अवस्था तुम्ही बघितली असेल अतिशय निकृष्ट भाजी मंडळी तिथे कुठल्याही सुविधा उपलब्ध नसल्यामुळे सर्वसामान्य नागरिक त्या ठिकाणी जात नाहीत आणि भ्रष्टाचार मुक्त प्रशासन देणं हा सगळ्यात महत्वाचा उद्देश आहे आपल्या मर्जीतले अधिकारी आणायचे तिथं बसवायचे आणि मनवानी पद्धतीनं त्यांच्याबरोबर भागीदारी करून सर्वसामान्य जनतेला लुटायचं जे काम झालेलं आहे ते थांबवण्याचा प्रमुख उद्देश आहे खरं तर प्रशासनाला मी या निमित्तानं एक सूचना करतोय की डिसेंबर महिन्यामधल्या पगारामधनं आपला घर खर्च भागवण्याची व्यवस्था करावी आता नाहीतर जानेवारी महिन्यामध्ये आम्हाला स्वच्छ चांगला प्रशासक त्या ठिकाणी प्रशासन अधिकारी आणावा लागेल आणि त्या दृष्टीनं आमची वाटचाल तर सुरू झालेली आहे आमचं हे पॅनेल या सर्व नेते मंडळींच्या आशीर्वादाने पूर्ण बहुमतामध्ये नितमाने वहिनीनं पाच वर्ष प्रचंड त्रास झाला काम करताना कारण बहुमत नव्हतं परंतु आज या ठिकाणी दोन्ही पॅनेलच्या वतीनं या दिग्गज लोकांच्या मदतीनं आपलं संपूर्ण पॅनेल आणि नगराध्यक्ष आमच्याच गुन्हे आघाडीचा असणार आहे याबद्दल माझ्या मनात कोणतीही शंका नाही आणि जयसिंगपूर वासियांशी संपूर्ण पाच वर्ष एक रुपयाचा भ्रष्टाचार न करणारा महाराष्ट्रातला पहिला नगराध्यक्ष मला व्हायचा आहे आणि दृष्टीने मी तुम्हाला ग्वाही देतोय की मी एक रुपयेही माझ्या घराकडे नगरपालिकेचं घेऊन जाणार नाही ही मी शपथ घेतलेली आहे काही अपरिहार्य करायला लागलं तर ते जनतेच्या भल्यासाठी असेल माझ्या सुदर्शन कदम ह्या व्यक्तीसाठी नगरपालिकेचा एक घराकडे घेऊन जाणार नाही हे मी आज या ठिकाणी शाहू स्मारक आणि सिद्धेश्वर मंदिरला स्मरून मी आज या ठिकाणी आपल्याला आश्वासन देतोय आणि हे आपण जनतेला पोचवावं असं या ठिकाणी मी जाहीर करतो धन्यवाद आरके न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा